नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, नाशिक लेखा कोषागार विभागाचे परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत संकेतस्थळावर नाशिक कोषागार विभागाचे परीक्षांच्या तारखा आणि परीक्षेचे स्वरूप याबाबतचे अधिकृत सूचनापत्र जाहीर करण्यात आलेले आहे. या परिपत्रकानुसार नाशिक कोषागार विभागाचे कनिष्ठ लेखपाल या पदाची परीक्षा ही तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही lekha koshagar nashik विभागाचा कनिष्ठ लेखपाल पदाचा अर्ज भरलेला असेल तर परीक्षा पॅटर्नमध्ये झालेला बदल हा बारकाईने समजून घ्या. कनिष्ठ लेखपाल या पदाची परीक्षा ही एकूण शंभर प्रश्नांची असणार आहे. यामध्ये उमेदवारांना शंभर प्रश्न सोडवण्यासाठी एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तासांचा वेळ दिला जाणार आहे. परीक्षेसाठी एकूण चार विषय असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असणार आहे. परीक्षा ही ए बी सी डी या चार संचांमध्ये विभाजित केलेली असून प्रत्येक विभागामध्ये प्रत्येकी पंचवीस प्रश्न असतील, जे तीस मिनिटांमध्ये उमेदवारांनी सोडवणे गरजेचे आहे. मित्रांनो, हे सुधारित परीक्षा पॅटर्न तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओमध्ये दिसत असेल. तसेच हे डाउनलोड करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी lekha koshagar nashik विभागाची कनिष्ठ लेखपाल पदाची परीक्षा ही तीन शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिल्या शिफ्टचा पेपर हा सकाळी नऊ ते अकरा या कालावधीमध्ये आयोजित केला जाईल, तर दुसऱ्या शिफ्टचा पेपर हा या कालावधीमध्ये घेतला जाणार आहे.
दुपारी एक ते तीन.
तर तिसऱ्या शिफ्टचा पेपर हा तीन या कालावधीमध्ये घेतला जाईल.
पाच ते सात.
उमेदवारांचे हॉल तिकीट अद्याप लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले नसून लवकरच उमेदवारांना त्यांचे हॉल तिकीट खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात येतील. हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवेलच. त्यासाठी तुम्ही आपले हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.